या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची प्रेरणा व माहिती नव्या पिढीला मिळावी, शिवकालीन किल्ल्यांची व इतिहासाची माहिती व्हावी यासाठी दिवाळीच्या काळात बाळगोपाळांनी वेगवेगळ्या किल्ल्यांच्या प्रतिकृत्या उभ्या केल्या होत्या. अशाच प्रकारे लहान वयात इतिहासविषयी त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावा, त्याविषयीची आवड निर्माण व्हावी यासाठी सरूड येथील शिवशाहू महाविद्यालयाच्या इतिहास विभागाने गडकोट किल्ले स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये अष्टविनायक मंडळांनी लोहगड किल्ल्याची उभी व प्रतिकृती उभा करून प्रथम क्रमांक पटकावला. स्वराज्य प्रतिष्ठानच्या सिंहगड किल्ल्याला द्वितीय क्रमांक मिळाला, तर नरसिंह मंडळाच्या रायगड किल्ल्याच्या प्रतिकृतीला तृतीय क्रमांक मिळाला. या सर्व विजेत्यांना रोख रकमेचं पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं. या किल्ला स्पर्धेसाठी शिवशाहू महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एच टी दिंडे यांच्या मार्गदर्शनाखाली इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक आनंदा पाटील, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध इतिहास संशोधक प्राध्यापक सुहास नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व किल्ल्यांची पाहणी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक डी एस नांगरे, प्राध्यापक राज गायकवाड, प्राध्यापक सुरज कांबळे, प्राध्यापक प्रकाश नाईक या सर्वांनी किल्ल्याची पाहणी केली. या किल्ला स्पर्धेमुळे बालगोपालांच्या मनामध्ये इतिहासाची आवड निर्माण होण्यास मदत होणार आहे. TV NXT मराठीसाठी शाहूवाडीहून नथुराम डवरी.